नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आता नवरात्र सुरू होत आहे, तर नवरात्रामध्ये उपवासासाठी खास असा स्पेशल वरईचा डोसा बनवणार आहे. वरईचे तांदूळ आपण ज्याला भगर म्हणतो ते सुरुवातीला एक वाटी स्वच्छ करून मी इथं घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये ते वरईचे तांदूळ एका मोठ्या बाऊलमध्ये घेऊन त्याच्यामध्ये भिजेपर्यंत पाणी घालून ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एक ते दोन वेळा धुवून झाल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे आणि ते तीन ते चार तास असेच भिजत ठेवायचे आहेत. वरईचे तांदूळ चांगले व्यवस्थित तीन ते चार तासामध्ये भिजून तयार झालेले आहेत. आता आपण त्याच्यातलं पाणी काढून घेऊन ते मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. वरईचा डोसा ही रेसिपी करायला अतिशय सोपी आहे आणि मस्त खमंग कुरकुरीत असा डोसा आपल्याला करता येतो उपवासासाठी. तर या नवरात्रामध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. थोडंसं पाणी घालून अशा प्रकारे एकदम बारीक अशी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. आता पुन्हा हे बाऊलमध्ये काढून घ्यायचं आहे आपण हे मिश्रण. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मी एक मोठा उकडून घेतलेला बटाटा घालत आहे. बटाट्यावरच आपण कोथिंबीर घालायची आहे. स्वच्छ धुवून कोथिंबीर, एक दोन मिरच्या, हिरव्या मिरच्या, तिखट तिखटसाठी आपण मिरच्या घालायच्या आहेत. यानंतर यामध्येच आपण थोडंसं तीन चमचे, दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. यामध्येच मी मीठ घातलेलं आहे. मीठ आपण चवीप्रमाणे वापरायचं आहे. मी इथं अर्धा चमचा मीठ वापरलेलं आहे उपवासाचं. आता हे सर्व मिश्रण थोडंसं याच्यावरती एक चमचाभर दही घालून फिरवून घेणार आहे मी. दही स्वच्छ दही जास्त आंबट नसेल तरच वापरा, दही फ्रेशच असलं पाहिजे. आणि हे सर्व मिश्रण घट्टसरच असं मिक्सरमधून काढून घेऊन मी आपल्या वरईच्या मिश्रणामध्ये घालून घेते आहे. हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत. व्यवस्थित एखाद्या डावने किंवा चमच्याने व्यवस्थित सगळं मिश्रण असं घट्टसर एकत्र करून घ्यायचं आहे. हे पहा, ही कन्सिस्टन्सी डोशासाठी आपल्याला थोडंसं आवश्यक असेल तर पाणी वापरायचं, नाहीतर पाणी न घालता असाच डोसा आपण या मिश्रणाचा घालणार आहोत.
उपवासामध्ये काहीतरी वेगळा पदार्थ करायचा म्हटला तर ही रेसिपी अतिशय सोपी आहे आणि पटकन होते. साधारण पंधरा ते वीस मिनटं मी हे मिश्रण पुन्हा एकत्र करून झाकून ठेवलं होतं आणि आता तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावर थोडंसं तूप किंवा तेल उपवासाचं घालून घ्यायचं आहे आणि तवा स्वच्छ पाणी घालून पुसून घ्यायचा आहे. डोसा करताना नेहमी तवा असा स्वच्छ पहिला तेल आणि पाणी घालून करून घ्यायचा आहे आणि गॅस बारीकच ठेवून थोडंसं तेल पहिला डोसा घालताना लावून त्यावरतीच डोसा घालायचा आहे, म्हणजे आपला डोसा मस्त सगळ्या बाजूने सुटतो. डोसा पूर्ण घालून झाल्यानंतर थोडासा गॅस वाढवणार आहे मी आणि छान असा डोसा आपला तयार होतो. थोडंसं तूप किंवा तेल घालायचं आहे वरून देखील. मी इथं तूप वापरलेलं आहे. दोन्ही बाजूनी छान मस्त असा डोसा क्रिस्पी असा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त कुरकुरीत असा डोसा खाण्यासाठी तयार झालेला आहे. याचा आपण दिरडी टाईप मऊ अशी देखील करू शकतो. आता मी पुन्हा तवा गरम असतानाच थोडंसं पाणी घालून पुसून घेते आहे आणि दुसरा डोसा देखील यावरती घालून घेत आहे. या नवरात्रामध्ये ही कुरकुरीत डोस्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. गॅस थोडासा मोठा ठेवून त्यावर पुन्हा मी तूप घालून हा डोसा देखील काढून घेते आहे सर्व बाजूनी. थोडासा शेलो फ्राय झाल्यानंतरच काढून घ्यायचा आहे. अगदी तव्याला न चिकटता आपले स पुढचे सर्व डोसे आपण अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. डोस्याबरोबर आपण खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी सर्व करू शकतो उपवासासाठी. तर हे पहा, हे मी अशा प्रकारे पुढचे सर्व डोसे घालून डोसा सर्व करून घेतलेला आहे खोबऱ्याच्या चटणीबरोबर. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.